फर्स्ट लाईक कर. ताई, मी आले. रिंकू, तुझा डीपी ठेव तू. तुझा डीपी ठेव रिंकू, तुझा डीपी ठेव चॅनलवर तुझा. हाय, नमस्कार दादा. मी दादा नमस्कार. झालं का चहा पाणी? का बरं ताई, का नाही का? असं ठेवून दे, तुझा ठेव डीपी. हो, मी काही चांगलं सांगत असते, वाईट नाही सांगत. तुझा डीपी ठेव. कुठून आहे अमित दादा? मी रत्नागिरीहून आहे. आणि आपल्या लाईव्हला कोण नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सपोर्ट करा. राहुल दादा नमस्कार. राहुल दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? बरं, ठेवते. गावी आहे का? हो. लाईक डन ताई. लाईव्ह लाईक केलं ग, धन्यवाद आशाताई. ए जेवायला. हो, चालू झालं तुमचं जेवण. गावी म्हणजे मी आहे पुण्यामध्ये. पुण्याला आहे, पुण्याला. पुण्याला आहे दादा, कात्रजमध्ये. डॉक्टर सतीश वाघमारे नमस्कार. जय भीम ताई, जय भीम. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक केला आहे, धन्यवाद. झालं का जेवण? रितू हाय ताई, हाय. चला पटापट पटापट लाईव्ह लाईक करा. पटपट पटपट लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी.
अमित चव्हाण, नीट बोलायचं, नीट कमेंट करायच्या काय, समजलं काय? नीट कमेंट करायच्या आणि नीट बोलायचं. चला पटपट ताई, मी फक्त 10 मिनटं ठेवते. ओके ओके, ठेव ठेव. चला पटापट पटापट लाईव्ह लाईक करा. रिंकू, रितू, आशाताई, चला. नमस्कार दादा, स्वागत आहे. माझा फोटो. बरं बरं. सुरेश दादा नमस्कार. या सगळ्यांनी पटपट खाली आशाताई कमेंट येऊ द्या. चला चला पटापट पटापट चला. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. अभिनेते कुठे गेला? पक्का कुठे गेला? गणेश दादा कुठे गेला? सगळे हरवले बाबा, काय माहिती कुठे गेले. रिंकू, लाईव्ह लाईक येऊ दे की रिंकू. ए रिंकू पाटील, लाईव्ह लाईक येऊ दे की. अगं म्हणायचं होतं अभिनेत्री झालं ते. <laughs> जाऊ दे की आशाताई, काहीतरी झालंय ना. निलेश गेला वाटतं जेवायला. ओके ओके, छान आहे, छान आहे. ठेवला फोटो ताई माझा मी बघा. हो ग, छान आहे. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट कर ग, बघू दे मी कशी तुला पिल्ल दाखवते तसं मला पण बघू दे तुझा फोटो. व्हिडिओच्या खाली कमेंट कर ना माझ्या. मी आलो. ओके बालू दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? आणि सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक करा. छान आहे, धन्यवाद. व्हिडिओच्या खाली कमेंट कर ना माझ्या. ठेव की आजचा दिवस, उद्या काढ. बघू दे मला कशी दिसते माझी बहीण. आशाताई बघितलं का? बघू दे ग मला कशी दिसतेस तू रिंकू. मला का असं दिसणार नाही गो. झोप. जेवण झालं का बालू दादा तुमचं?
अरे मग आता माझ्या घरी पण नागरला ये, पवन नगरला. नगरला माझ्या घरी पण ये, नगरला ये, पवन नगरला. नाही हो आशा, नाही हो ताई, माझे घरचे मारतील. कशाला मारतात तुला? तुझ्या घरचे कशाला मारतील सांग बरं? मारतील का? आणि जर बाहेरच्या लोकांनी मारलं तुला तर? फेक म्हणून बाहेरच्या लोकांनी मारलं तर? घरचे तरी समजून घेतील, पण बाहेरची नाही घेणार. हो का? बरं मारतील. सांगायचे ना मोठ्या तायडीकडे चालले म्हणून, मी तुला सोडायला येईन मग. कशी मारतील? आशाताई, मी पुण्यातच आहे ना. पुण्यात कुठे आहे ग रिंकू? पुण्यामध्ये कुठे आहेस? आज सकाळी काय करते काय? किती खोटं बोलते. त्या दिवशी बोलली मी नाशिकला आहे, नाशिक रोडला आहे म्हटले. हाय, नमस्कार. दीदी, मला तसं बोलायचं नव्हतं, मला म्हणायचं होतं काय करता दीदी? आशाताई, मी नाशिक रोडला राहते असं बोलली होती. कुठे गेले पक्का बिक्का आपले सगळे? युट्यूब फॅमिली आपली कुठे गेली? आपली युट्यूब फॅमिली कुठे गेली सगळी? आशाताई, आपली युट्यूब फॅमिली कुठे गेली सगळी? हाय, नमस्कार संजय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का तुमचं जेवण? ताई कशा आहात? उद्या येणार आहे तर ये मग.
हाय, नमस्कार शुदादा, अक्षय, आयुष दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? बघ मयुरी, पुण्याचा पण पत्ता सांगते, नाशिक रोडचा पण सांगते. आता इथे कोणतं खरं? ए मिनिटासाठी ब्ल्यू देना मयुरी ताई. काय माहीत ग, पक्का कुठे गेला? निलेश पक्कडे, गणेश कुठे गेला? सगळी हरवले बाबा. निलेश, कमेंट येऊ दे. निलेश, कमेंट येऊ दे निलेश. लाईक केलं आहे, धन्यवाद रितू, धन्यवाद. आर्या, मला सांग, तुला कुठे जायला आहे उद्या? नाशिकला गेल्यावर मी तुला घ्यायला येते. असं ताई, मी बहिणीच्या घरी आली होती, उद्या येणार नाशिकला. निलेश, कमेंट ठेवू दे रे निलेश. हॅलो, नमस्कार. निलेश, कमेंट ठेवू दे. जय अयो, आलात का BM दादा? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मयुरीताई नमस्कार दादा, झालं का चहा पाणी तुमचं? मयुरीताई, मी येतो नंतर. ओके, तुझा ब्ल्यू काढून घेते मी आता. बरं, चालले, चालेल, सांगते. जय हरी, जय हरी, जय हरी हरी, जय जय रामकृष्ण हरी. झालं का रे तुझं जेवण? सबस्क्राईब केलंय, धन्यवाद दादा. मारुती दादा, झालं का तुमचं जेवण? संभवचा हात कसा आहे ग आता? हो, मगाशी आणलंय ग दवाखान्यातून, मगाशी दवाखान्यातून आणलंय.
सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. तू कशी आहेस ग रेवती? बरी आहेस का? सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. दवाखान्यातून आणलंय, इंजेक्शन दिलंय. चला रे, कमेंट का थांबल्या तुमच्या? कमेंट येऊ द्या पटपट. आशाताई, कमेंट टाका ना. आशाताई, आशाताई, स्वप्नील, कमेंट टाका. आशाताई, कमेंट टाका. काहीतरी कमेंट करा आशाताई. कमेंट दिसत नाही.